मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बुलढाणा येथील झालेल्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी काय म्हटले आहे हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घ्या. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बघून घ्या हा व्हिडिओ.
पण आता कोण म्हणते आरक्षणाच्या बद्दल? कशा पद्धतीची वक्तव्य आली, कोणत्या पक्षाच्या नेतृत्वाने केली, याचा विचार करा. तुम्ही समंजस आहात. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गरीब वर्गाला, आदिवासी आणि माझ्या मागासवर्गीय समाजाला इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता आरक्षण दिलं आणि ते आरक्षण काढून घेण्याची भाषा तुम्ही करताय. ही महाराष्ट्रामधली पद्धत आहे, देशाची पद्धत आहे. एक गोष्ट मात्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगेन, प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे, विचार मांडण्याचा अधिकार आहे. ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. पण कुठल्याही सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखी कुणी असो, वाचा वीरांनी थोडस आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतोय.
तर उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचे विचार आपण ऐकलेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.